नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे अर्धा किलो रव्यापासून पाकातील रव्याचे लाडू. हे लाडू चवीला खूप छान लागतात आणि करायलाही खूप सोपे आहेत, एकदम मऊ आणि लुसलुशीत. हे बघा किती छान लाडू तयार झालाय. हे बघा एकदम मस्त. चला तर कसं करायचं ते पाहू. अर्धा किलो रव्यापासून पाकातील रवा लाडू करण्यासाठी मी इथं अर्धा किलो बारीक रवा घेतलाय. हा रवा एकदम बारीक आहे, याला झिरो नंबरचा रवा किंवा चिरोटे रवा असं म्हटलं जातं. अर्धा किलो रवा म्हणजे पाचशे ग्राम रवा आहे आणि अशा वाटीने मोजल्यास हे चार वाटी रवा झालेला आहे. चार वाटी रव्यासाठी आपण इथं अडीच वाटी साखर घेतलेला आहे आणि वजनाने मोजल्यास चारशे ग्रॅम साखर आहे. त्याच वाटीने एक वाटी तूप घेतलेलं आहे. तूप वजनाने मोजल्यास एकशे साठ ग्रॅम तूप आहे आणि मिलीमध्ये मोजल्यास एकशे सत्तर ते ऐंशी मिली तूप आहे. आणि वेलची, ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. एवढ्या साहित्यापासून आपण पाकातील रवा लाडू करायचे. गॅसवरती एक जाड बुडाची कढई गरम करायची आणि त्यामध्ये या तुपातील थ्री फोर्थ तूप घालायचं, थोडंसं तूप शिल्लक ठेवायचं आणि तूप छान गरम होऊ द्यायचं. एवढं तेल तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे. आता विरघळलं गेलंय. ह्या स्टेजला गॅस एकदम बारीक करायचा आणि त्यामध्ये आपण रवा घालायचा आणि मंद आचेवरती सलग हलवून हे आपण आता भाजून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं लागतात, पण मंद आचेवरतीच भाजलं पाहिजे. रवा भाजायला सुरू केल्यापासून दहा मिनिटं झाले, अजून रवा इतका भाजला गेला नाही. हे बघा या पद्धतीचं झालेलं आहे. अजून आपल्याला मंद आचेवरती सलग घालून भाजावं लागणार आहे. सलग घालून मंद आचेवरती रवा मी भाजत आहे. आता बावीस मिनिटं झाले, भाजणीचा खमंग सुवास येऊ लागलाय आणि रवा छान भाजला गेलाय. रव्याचा रंग पण किंचितसा बदललाय. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण एका ताटलीमध्ये थंड करण्यासाठी काढायचं. याच कढईमध्ये जर ठेवलो तर रवा परत जास्त भाजला जाईल, त्यामुळे एका ताटलीमध्ये काढूनच घ्यायचं. भाजलेला रवा एका ताटलीमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण पाकासाठी ठेवूया. आता पाक करण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवायची आणि त्यामध्ये आपण साखर घालायचं आहे. साखर अडीच वाटी आहे आणि त्याच वाटीने साखरेच्या निम्म पाणी घालायचं.
आता गॅस मोठा करून हे साखर पूर्ण विरघळून घ्यायचं. आपण साखरेच्या निम्म म्हणजे सव्वा वाटी पाणी घातलेलं आहे. साखर पूर्ण विरघळलं गेलंय आणि त्या स्टेजला आपण आता गॅस एकदम बारीक करायचा, म्हणजे आपला पाक चुकत नाही. सलग हलवत राहायचं. आता आपण पाक चेक करून बघूया. हे बघा, कालत्यामध्ये घेऊन थोडंसं तिरकं करून बघायचं. तो थेंब वरती खेचला चाललाय म्हणजे आपला पाक होऊ लागलाय. थोडंसं बोटावरती घेऊन बघायचं, अजून थोडा वेळ लागेल. एक मिनिट झालंय, परत आपण चेक करून बघूया. हे बघा, हे कालत्यावरती घेऊन बघितल्या वरती थेंब ओढला चाललाय. हे बघा वरती चाललाय. थोडंसं थंड झाल्यावरती हे बोटावरती घ्यायचं आणि बोटावरती हे चेकून हे बघा एक तारी होऊ लागलाय. हे बघा, ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये वेलदोडे, एक अर्धा चमचा वेलदोडे घालायचं. तूप आपण जे शिल्लक ठेवलंय ते सगळं तूप यामध्ये घालायचं. सलग हलवायचं.
आता भाजून घेतलेला रवा पाकामध्ये घालून घ्यायचं.
हे मिश्रण एकत्र करायचं, गाठी वगैरे काही राहायला नको. त्यानंतर यावरती झाकण ठेवून हे पाच ते दहा मिनिट असंच ठेवायचं. मध्ये आधी हलवून बघायचं. दहा मिनिटानंतर झाकण काढायचं. हे बघा, मिश्रण पहिल्यापेक्षा घट्ट झालेलं आहे. परत पूर्ण खालून वरपर्यंत हलवून घ्यायचं आणि परत झाकण लावून ठेवून द्यायचं. मिश्रण छान घट्ट होऊपर्यंत असं दहा पंधरा मिनिटांनी हे हलवत राहायचं. दहा दहा मिनिटानंतर मिश्रण असं हलवत राहिल्यावर हे बघा, मिश्रण आता घट्ट झालंय आणि अगदी पेढ्यासारखं मऊ तयार झालेलं आहे. आता यातल्या आपण गाठी पूर्ण फोडून घ्यायचं आहे. मिश्रणातल्या गाठी आता संपूर्ण सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत. हे बघा किती छान मऊ मिश्रण तयार झालेलं आहे. आता यापासून आपण आता लाडू वळून घेऊया. लाडू वळताना हाताने पूर्ण घोटून घ्यायचं आणि घोटलेल्या मिश्रणातलं थोडंसं मिश्रण घेऊन हलका दाब देऊन लाडू वळून घ्यायचंय. आपल्याला यावरती आवडेल ते ड्रायफ्रुट्स लावू शकतो.
हे बघा किती छान लाडू तयार झालेले आहे. या पद्धतीनं बाकीचे सर्व लाडू वळून घेऊया.
आपले लाडू वळून तयार आहेत. तेवढ्या मिश्रणामध्ये छत्तीस लाडू तयार झालेले आहेत, एकदम मऊ आणि लुसलुशीत. हे बघा किती छान लाडू तयार झालेला आहे. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.